नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, उद्या मार्गशीर्ष गुरुवार आहे आणि गुरुवारचे व्रत कसं करायचं ह्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो नक्की बघा. आणि उद्यापासून ज्यांना स्वामींचं स्वामीचरित्र सारामृताचं अकरा अध्यायाचं पारायण करायचं असेल त्यांनी उद्या गुरुवारपासून नक्की चालू करावं. बघा, आता खंडोबाचे नवरात्र हे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदे पासून ते मार्गशीर्ष शुद्ध षष्टी असे सहा दिवसांचे असते. मार्गशीर्ष षष्टी म्हणजेच चंपाषष्ठी. या दिवशी खंडोबाच्या नवरात्राची सांगता होते. या दिवशी खंडोबा ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणी आणि मल्हाचा वध करून लिंगद्वय रूपाने प्रगट झाले होते. आता चंपाषष्ठीच्या दिवशी पूजा कशी करावी, टाक उचलावा का, पूजा करावी का, तळी कशी भरावी, घटाचे विसर्जन कसे करावे ते आज आपण बघणार आहोत. बघा, आपण पाच दिवस देवपूजा करत नाही कारण घट बसलेले असतात. खंडोबाचा जो टाक आहे तो घटी बसतो, त्यामुळे आपल्याला सहा दिवस पूजा करता आलेली नाही आहे. तर सात डिसेंबर म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी सकाळी आपल्याला देवघरातील देवांना स्नान घालायचं आहे आणि मग पूजा करायची आहे. बघा, पाच सहा दिवस जे निर्माल्य असतं ते सगळं तुम्हाला उचलायचं आहे, ते काढून सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे. आपल्याला देवघरातील सर्व देवांना पाण्याने आणि पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे किंवा घालून घ्यायचा आहे. छान तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे आणि जो अखंड दिवा आहे तो तसाच ठेवायचा आहे. आता तुम्हाला खंडोबाचा टाक किंवा मूर्ती किंवा सुपारी घ्यायची आहे आणि अभिषेक करायचा आहे. पहिली पाण्याने, मग पंचामृताने आणि परत पाण्याने तामणामध्ये घ्या आणि अभिषेक करा. आणि करता करता ओम श्री मार्तंड भैरवाय नमः असं तुम्ही म्हणू शकता. फोटो असेल तर तो छान स्वच्छ करून घ्या, पाण्याने व्यवस्थित एका देवाचं फडकं घ्या, छान पुसून घ्या आणि तुम्ही फुलाने ते फूल पाण्यात बुडवून तुम्ही देवावरती त्या फोटोवरती शिंपडून तुम्ही अभिषेक करू शकता. हे करता करता तुम्ही एक खेपा पुरुष सूक्त, एक खेपा श्री सूक्त, एक खेपा शिवमहिम्न स्तोत्र म्हणून सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. नंतर छान टाक स्वच्छ पुसून घ्या आणि परत चौरंगावर तो स्थापन करा. टाकावरती भंडारा वाहा, अक्षता, गंध, फूल तुम्हाला व्हायचं आहे. कापसाची वस्त्र असेल तर ती व्हायची आहेत. छान टाकाची पूजा करून घ्या. आता तुम्ही जर कलश स्थापना केली असेल किंवा जर तुम्ही धान्य पेरलं असेल किंवा छान दिवटी प्रज्वलित केली असेल तर तुम्हाला ती दिवटी घटाला प्रज्वलित करून घटाला ओवाळून घ्यायची आहे किंवा दिव्याने पण तुम्ही ओवाळू शकता. ही सर्व पूजा आपण सकाळीच करून घ्यायची आहे. आता बघा, दुपारी महानैवेद्य जो आहे तो आपल्याला खंडोबांना दाखवायचा आहे. तर दुपारी तुम्ही रोडगा म्हणजे बाजऱ्याची भाकरी, वांग्याचं भरीत, कांद्याची पात, कांदा, लिंबू असं तुम्ही नैवेद्य तुम्हाला दाखवून घ्यायचं आहे. त्यातील एक रोडगा तुम्ही गाय, कुत्रा, घोडा किंवा त्यांच्या नावाने काढू शकता, काढून ठेवू शकता किंवा दिवसभरामध्ये तुम्हाला कधीही जमलं नेऊन द्यावं किंवा त्यांना नेऊन घालावं तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही तुम्ही नेऊन तो देऊ शकता. त्यानंतर छान आरती करून घ्या आणि त्याच्यानंतर घटाचं विसर्जन तुम्हाला करायचं आहे. आता घटावर हळदी, कुंकू, गंध, फूल, अक्षता वाहून घट हलवायचा आहे. घट उत्तर दिशेला हलवायचा आहे आणि परत त्याच्यानंतर अक्षता तुम्हाला वाहून घ्यायच्या आहेत. आता संध्याकाळी तुम्ही तळी भंडारा किंवा तळी भरू शकता. आता तळी कशी भरायची आहे तर तुम्हाला एका तामणात किंवा एका ताटामध्ये पाच सुपारी, पाच कॉईन घ्यायचे आहेत. मग तुम्ही एक रुपयाचा घ्या किंवा दोन रुपयाचा घ्या. पाच नागवेलीची पानं घ्यायची आहेत, एक वाटी खोबरं आणि भंडारा आणि खंडोबाचा टाक किंवा फोटो किंवा सुपारी तुम्ही घेऊ शकता. इथं जसं ताटामध्ये तुम्हाला दिसतंय आहे तसं तुम्ही गोल पाच पानं मांडायची आहेत, त्याच्यावरती पाच कॉईन, प्रत्येक नागवेलीच्या पानावरती एक एक कॉईन आणि एक एक सुपारी असं मांडून घ्यायचं आहे. मधोमध तुम्हाला खोबऱ्याची वाटी, त्यात भंडारा घालून ठेवायचा आहे. दिवटी असेल तर ती प्रज्वलित करून घ्या किंवा इथं जसं दिवा ठेवला आहे तसं तुम्ही दिवा ठेवून त्याच ताटामध्ये खंडोबाचा टाक किंवा फोटो किंवा सुपारी तुम्ही ठेवून घेऊन तुम्ही त्या दिवशी संध्याकाळी तळी भरू शकता. आता तळी भरण्यासाठी तुम्हाला पाच, सात किंवा अकरा पुरुष मंडळी ही नक्की लागतील. मला फोटो किंवा टाकावर किंवा सुपारीवर भंडारा व्हायचा आहे. टाक किंवा फोटोला ओवाळून घ्यायचा आहे आणि सगळ्यांनी भंडारा लावून घ्यायचा आहे आणि सगळ्यांनी तळीचं तामण तीन खेवा खेपा किंवा तीन वेळा उचलून डोक्याला लावायचं आहे आणि जयघोष करायचा आहे. यळकोट यळकोट जय मल्हार, बोला सदानंदाचा यळकोट असं म्हणायचं आहे. आणि आता तुम्ही तळीची जी आरती आहे, भले मग तुम्ही कुठलीही आरती घ्या, तुम्ही ती म्हणू शकता आणि नंतर तुम्ही तळी देवाच्या इथं नेऊन ठेवू शकता. खोबरं आणि भंडारा हा जो आहे तो प्रसाद म्हणून तुम्ही वाटू शकता. आता जी नागवेलीची पानं आहेत, सुपारी आहे, कॉईन आहे, ते तुम्ही जे तळी भरण्यासाठी जी मंडळी आलेली आहेत त्यांना तुम्ही ती देऊ शकता. अशा साध्या सोप्या रीतीने तुम्ही चंपाषष्ठीला म्हणजे सात डिसेंबरला घटाचं छान विसर्जन करून, नैवेद्य दाखवून, आरती करून आणि संध्याकाळी तुम्ही तळीही भरू शकता. तर प्रत्येक रविवारी सुद्धा मार्गशीर्षामध्ये तळी भरली जाते. जर तुम्हाला ह्या वेळेला जमलं नाही तर कुठल्याही रविवारी सुद्धा तुम्ही तळ तळीही भरू शकता. तर ज्यांचं ज्यांचं खंडोबा हे कुलदैवत आहे त्यांनी चंपाषष्ठीची पूजा अशा रीतीने करावी आणि त्याच दिवशी संध्याकाळी अशा रीतीने तळी भरावी. तर तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. यळकोट यळकोट जय मल्हार.